यानंतर वळूया पुढील बातमीकडे. वादग्रस्त प्रोबेशनरी IAS अधिकारी पूजा खेडकर नंतर आता पुण्यामध्ये आणखीन एक बनावट IAS अधिकारी धुमाकूळ घालत असल्याचं समोर आलेलं आहे. IAS असल्याचं भासवून या बाईनं अनेक महिलांची फसवणूक केली. व्याजानं पैसे देऊन रेणुका कर्नुरे नावाची ही महिला दर महिन्याला 10% पैसे वसूल करत असल्याचा आरोप होतोय. या प्रकरणी रेणुका कर्नुरे विरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यामध्ये अवैध सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर एका घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिलेनं या रेणुका कर्नुरेची तक्रार केली. तक्रारदार महिलेनं रेणुकाकडून 60,000 रुपये 5% व्याजानं घेतले होते. तक्रारदारांनी आतापर्यंत 3,48,000 रुपये व्याजही दिलंय. तक्रारदार महिलेनं कर्नुरेला एकूण 8,08,000 रुपये दिले आहेत. तरीही 4,55,000 रुपये बाकी असल्याचा कर्नुरेनं दावा केला. कर्नुरेकडून जीवे मारण्याची तक्रारदार महिलेला धमकी आहे. कर्नुरेनं दिवसाला 200 रुपयांचा दंडही तिला लावलाय.